नमस्कार मित्रांनो, एन एस स्केरी स्टोरीज चॅनेलवरती आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा जो अनुभव मी तुमच्यासोबत सादर करणार आहे तो आमच्या नात्यातील एका आजींनी सांगितलेला आहे. ही घटना त्यांच्या नात्यामध्ये सुमारे दहा बारा वर्षांपूर्वी घडलेली आहे. मनोज हा I T कंपनीत चांगल्या हुद्द्यावर होता. त्याची वाईफ सारिका सुद्धा सुशिक्षित होती, पण ती हाऊसवाईफ होती. त्या दोघांची खूप इच्छा होती की कोकणात एक छोटेसे का होईना पण आपले घर असावे, सुट्टीत तिकडे जाऊन मस्त एन्जॉय करावे. म्हणून लग्नानंतर लगेचच त्यांनी छानसे घर शोधण्यास सुरुवात केली. त्यांना टिपिकल कोकणी बनावटीचे घर पाहिजे होते. खूप शोध घेतल्यानंतर त्यांना पाहिजे असे एक छानसे छोटेसे घर सापडले. छानसे कोकणी पद्धतीने बांधलेले घर होते ते. काही वर्षांपासून बंद होते, त्यामुळे थोडी डागडुजी करण्याची गरज होती. घराच्या सभोवती दोन तीन गुंठा मोकळी जागा होती. त्यांना ते घर इतके आवडले की त्यांनी जास्त चौकशी न करता लगेचच ते घर बुक केले. लगेचच त्यांनी घराची डागडुजी करण्याचे काम सुरू केले. सारिकाने मनाप्रमाणे घर बनवून घेतले. शेजारी तीन चार घरे होती. शेजारी पण छान होते, पण सारिका त्या दरम्यान प्रेग्नंट असल्याकारणाने त्यांना त्या घरात जाण्याचा प्लान थोडा पुढे ढकलावा लागला. काही महिन्यांनी सारिकाने छान अशा एका गोंडस बाळाला जन्म दिला. त्यांचे बाळ तीन चार महिन्याचे झाल्यावरती त्यांनी काही वेळ त्या घरात जाऊन राहण्याचे ठरवले. आता घर बांधून चांगले सात आठ महिने होऊन गेले होते. कधी त्या घरात जाऊन राहतो असे त्या दोघांना वाटत होते. आणि फायनली तो दिवस आला. मनोजने मस्त दोन आठवड्याची सुट्टी टाकली आणि ते लगेचच त्या घराकडे निघाले. घर खूप छान बनवले होते. अगदी मनाप्रमाणे त्यांनी बांधून घेतले होते. पडवीतून घरात प्रवेश करताच हॉल होता. हॉलच्या डाव्या बाजूला किचन होते आणि उजव्या बाजूला बेडरूम होता. ते मस्त एन्जॉय करत होते. दिवस मस्त जात होते. पण अचानक मनोजला काही अर्जंट काम आले. त्याच्या ऑफिसमधून त्याला कॉल आला आणि त्याला दोन दिवसाकरता मुंबईला परत यावे लागणार होते. त्याने सारिकाला तिथेच थांबण्याचा सल्ला दिला आणि त्याने सांगितले, मी दोन दिवसात लगेच परत येईन. तसे सारिकाला पण परत जावेसे वाटत नव्हते, म्हणून तीही लगेचच तयार झाली. त्याच दिवशीच मनोज मुंबईला निघून गेला. तो दिवस सारिकाने आपल्या बाळाबरोबर खेळण्यात घालवला. दिवस छानच गेला. रात्री तिने हॉलमध्येच झोपण्याचे ठरविले. हॉलमध्ये त्यांनी एक छानसा सोफा घेतला होता. त्या सोफ्याच्या बाजूला तिने बाळाचा पाळणा ठेवला आणि ती सोफ्यावरच झोपी गेली. बाळ पण छान झोपी गेले होते. रात्री तिला बाळाच्या रडण्याने अचानक जाग आली.
ती उठली आणि तिने बाळाला आपल्या मांडीवर घेतले. थोडे थोपटले आणि ते बाळ परत झोपी गेले. तशी ती पण झोपली. पुन्हा दहा पंधरा मिनिटे झाले असतील, बाळ पुन्हा रडू लागले. तशी ती पुन्हा उठली आणि बाळाला झोपवण्याचा प्रयत्न करू लागली. बाळाला शांत करताना तिच्या लक्षात आले की बाळ हे सारखे किचनकडे बघून रडत आहे. तिने पाहिले, किचनमध्ये तर अंधार होता. तिला वाटले की अंधाराला बघून घाबरून हे बाळ रडत असेल. हॉलमध्ये छोटा बल्ब होता, पण त्या बल्बचा प्रकाश किचनमध्ये जात नव्हता. तिने उठून किचनची लाईट चालू केली. लाईट लावताच बाळ रडायचे थांबले आणि ते पुन्हा झोपी गेले. ती रात्र तशीच गेली. दुसरा दिवस उजाडला. सारिकाने घरातली सर्व कामे आटोपून घेतली. मनोजला यायला आता एकच दिवस बाकी होता. तशी सारिका बिंदास होती. तिला कशाचीच भीती वाटत नसायची. लहानपणापासून ती कोल्हापूरच्या महालक्ष्मीची भक्त होती. महालक्ष्मीवर तिची चांगली श्रद्धा होती. मनापासून ती देवीची भक्ती करायची. रात्री जेवण वगैरे आटोपून ती सोफ्यावर मनोजशी फोनवर गप्पा मारत बसली होती. बाळसुद्धा शेजारी पाळण्यामध्ये झोपले होते. बोलता बोलता तीही सोफ्यावर झोपी गेली. पुन्हा रात्री अचानक तिला जाग आली ते बाळाच्या रडण्यामुळे. तिने बाळाला उचलून घेतले आणि परत थोपटून झोपवले. तिला परत परत जाणवत होते की बाळ किचनकडे बघून रडत आहे. किचनमध्ये अंधार होता. तिने जरा निरखून पाहिले तर तिला किचनमध्ये कोणीतरी उभे आहे असे वाटत होते. कोणीतरी स्त्री तिकडे उभी आहे असा भास तिला होत होता. तिने डोळे जरा चोळले आणि परत जरा निरखून पाहिले तर आता कोणीच नव्हते. बाळ पण झोपले होते. तसे तिने त्याला पाळण्यात ठेवले आणि परत झोपी गेली. तिने घड्याळात पाहिले, रात्रीचे दीड वाजले होते. तिला परत झोप लागली. थोड्या वेळाने तिला पुन्हा जाग आली ती बाळाच्या रडण्यानेच. तिने आपली मान पाळण्याकडे वळवली आणि ती जागेवरून उठणार तितक्याच तिला जाणवले की एक बाई तिच्या बाळाला मांडीवर घेऊन बसलेली होती आणि एकटक ती त्या बाळाकडे पाहत होती. तिने केस मोकळे सोडलेले होते, पांढरी साडी घातलेली होती. तिचा चेहरा दिसत नव्हता. सारिकाने पटकन उठण्याचा प्रयत्न केला तर तिला उठता येईना. तिने पाहिले तर एक म्हातारी बाई तिच्या अंगावर बसलेली होती. एकदम भयानक दिसत होती ती. केस मोकळे सोडलेले होते तिने. हिरव्या रंगाची नऊवारी साडी घातली होती. मोठे मोठे डोळे, दात पुढे आलेले. ती सारिकाला खाली दाबून ठेवत होती आणि मोठमोठ्याने हसत होती. भीतीने सारिकाच्या तोंडातून आवाजच येत नव्हता. तिने घाबरून परत बाळाकडे पाहिले. बाळ जोरजोरात रडत होते आणि ती बाई आता सारिकाकडे पाहत होती. खूप भयानक दिसत होती ती.
त्या बाईचे सुद्धा डोळे लाल बुंद होते. चेहरा एकदम पांढरा फटक पडला होता आणि ती जोरात किंचाळून सारिकाला म्हणत होती, हे माझे बाळ आहे, हे मी घेऊन जाणार आहे. तुझी हिंमत कशी झाली माझे बाळ घेण्याची? आणि ती जोर जोरात हसायला लागली. ती बाई आणि म्हातारी दोघे जोर जोरात हसत होते. सारिकाला आता असे वाटत होते की आपल्या शरीरात काही त्राणच नाही आहे. तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते. तिला कसली तरी गुंगी येत होती. त्या गुंगीमुळे तिची आता बेशुद्ध होण्याची अवस्था झाली होती. तरीही त्या गुंगीमध्ये जाताना तिला अचानक देवीची आठवण झाली आणि ती मनातून देवीची प्रार्थना करू लागली. ती देवीला म्हणत होती, आई, या संकटातून आम्हाला सोडव, माझ्या बाळाला वाचव. सारिकाला शुद्धच राहिली नाही आणि ती बेशुद्ध झाली. काही वेळाने सारिकाला शुद्ध आली तेव्हा ती लगेचच उठून बसली. तिने पाहिले तर बाळ पाळण्यातच होते. तिने घड्याळात पाहिले, पहाटेचे चार वाजले होते. तिने तसेच बाळाला उचलले आणि ती घरातून बाहेर पडली. ती तशीच शेजारच्या घराकडे धावत गेली. शेजारच्या घरात एक आजी आजोबा राहत होते. आजीने दरवाजा उघडला. सारिकाला दरवाजात रडताना पाहून त्यांनी तिला लगेचच घरात घेतले. सारिकाने घडलेली सर्व घटना त्यांना सांगितली. सारिकाच्या हातावर घट्ट पकडण्याचे पक्के निशाण बनले होते, तेही तिने त्यांना दाखवले. आजी आजोबांनी तिला थोडा धीर दिला आणि तिला सांगितले, तू आता काळजी करू नको, तू इकडे सुरक्षित आहेस. तू आता जरा झोप. सकाळी उठल्यावर आम्ही तुला सर्व गोष्ट सांगू, पण आता काळजी करू नकोस. सकाळी सात वाजता मनोज सुद्धा मुंबईवरून आला. आजोबा त्याला आपल्या घरी घेऊन आले. सारिकाने मनोजला घडलेली सर्व घटना सांगितली. त्या दोघांनी आजी आजोबांना विचारले की तुम्हाला याबद्दल काहीही माहीत असेल तर आम्हाला कृपया सांगा. आजोबा सांगू लागले, तुम्ही घेतलेले हे घर माझ्या चुलत भाऊ सुधाकरचे आहे. त्याच्या बायकोला लोक नानी म्हणत. त्यांना एक मुलगी होती, मनीषा नावाची. सुधाकर मनीषा लहान असतानाच वारला. तेव्हा नानींनीच मनीषाचा पूर्ण सांभाळ केला. नानींचा मनीषावर खूप जीव होता. मनीषाचे पुढे लग्न झाले. मनीषा बाळंतपणासाठी माहेरी आली होती. नानी तिची खूप काळजी घेत. नानी खूप आनंदी होत्या. आता त्या आजी होणार होत्या. पण दुर्दैवाने बाळंतपणातच मनीषा आजारी पडली. खूप औषधोपचार केले, नवस सायास केले, पण काही उपयोग झाला नाही आणि त्या आजारपणातच ती वारली. मनीषाच्या जाण्याचे नानींना खूप दुःख झाले. ते दुःख त्या सहन करू शकल्या नाहीत आणि आता नानींचा स्वभाव पूर्ण बदलला. पूर्वीच्या मनमिळाऊ नानी आता कोणाशीच बोलत नसत, कोणाला घरात सुद्धा येऊ देत नसत.
त्या एकट्या राहायच्या. रात्रभर त्यांच्या घरातून नानींच्या बोलण्याचा आवाज यायचा. कधी आम्ही त्यांच्या घरी गेलो तर दरवाजातूनच ते आम्हाला परत पाठवून द्यायचे. आम्हाला त्या म्हणत, मनीषा आत झोपली आहे, तिला जाग येईल, तुम्ही नंतर या. पुढे पुढे तर त्यांचे वागणे खूपच विचित्र होऊ लागले. पूर्वी घर एकदम साफ सुंदर ठेवणाऱ्या नानी आता घराकडे बिलकुल बघत नसत. घरात सगळीकडे घाण झाली होती. खूप घाण वास येत होता. अशातच एके दिवशी नानींनीही आपला प्राण सोडला. पुढे पुढे गाववाल्यांना त्या घरात विचित्र अनुभव येऊ लागले. रात्री बेरात्री मनीषाचा आणि आजींचा बोलण्याचा आवाज बाहेर येऊ लागला. कधी कधी त्या दोघांच्या किंचाळण्याचा, रडण्याचा तर कधी कधी हसण्याचा आवाज बाहेर येत असे. आता लोकांना या प्रकाराची खूप भीती वाटू लागली. कोणीही त्यांच्या घराकडे फिरकत नसे. रात्रीच काय, पण दिवसाही कोणाची त्या घराकडे जाण्याची हिंमत होत नव्हती. मनीषाच्या नवऱ्यानेच तुम्हाला हे घर विकले. त्याला आता दारूचा नाद लागलेला आहे. उगाचच आमच्यात भांडण नको म्हणून आम्ही तुम्हाला काही सांगितले नाही. तरी देखील एके दिवशी आम्ही तुम्हाला सांगण्याचे ठरविले होते, पण आम्हाला समजलं की तुमचा व्यवहार झाला आहे. तुम्ही अगोदरच हे घर बुक केलं आहे आणि तुमचा व्यवहार सुद्धा पूर्ण झालेला आहे. हे ऐकल्यावर आता सांगण्यात काही अर्थ नव्हता. असो, पण आमची एक विनंती आहे की त्या घरात तुम्ही राहू नका. सारिकाकडे बघून ते म्हणाले, मुली, तू खूप भाग्यवान आहेस की तुझ्यावर देवीची कृपा आहे, त्यामुळे तू वाचलीस. मनीषाने मनोमनच देवीचे आभार मानले आणि त्यांनी ते घर तसेच सोडले. खूप दिवस ते घर तसेच पडून होते आणि डागडुजी न केल्या कारणाने काही दिवसांनीच त्याची पडझड झाली. पण आज सुद्धा त्या घराच्या पडक्या अवशेषाकडे कुणीही जाण्याची हिंमत करत नाही. अजूनही रात्री तिथे नानी आणि मनीषाचे बोलण्याचे आवाज येतात. त्यांच्या रडण्याचे, त्यांच्या हसण्याचे आवाज तिथून येत असतात. मित्रांनो, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.